नमस्कार मंडळी, माहिती आहे सगळे व्यवस्थितच असणार आहेत, सगळं काही व्यवस्थित चालू आहे. सध्या सुनामी बिनामी काही येत नाही आहे. तर आपण आज काहीही फापड पसारा न घालता आपण आज वांग्याच्या भरताची रेसिपीची सुरुवात करूयात. इथे मी वांगे धुवून घेतलेली आहेत, त्याला मस्तपैकी पुसून तेल लावलेलं आहे आणि मध्ये अशा उभ्या चेरा करून घेतलेल्या आहेत, ज्या चेरांमध्ये आपण लसूण घालणार आहोत. लसूणमध्ये खोवल्याने ज्यावेळेस आपण ते भाजतो तर त्याला मस्तपैकी चव येते लसणाची, त्या आपल्या भरतामध्ये उतरते. त्यासाठी आपल्याला लसूण असं त्याच्यामध्ये इन्सर्ट करायचे आहे, ठीक आहे. आणि डायरेक्ट आपण जाळीवरती किंवा डायरेक्ट आपल्या जे बर्नर आहे त्याच्यावरती ठेवून याला मस्तपैकी उलटपालट करून भाजून घेऊ शकतो. आणि असं मध्येच कधी कधी ते जर असं चिरा नाही पडला तर त्यामध्येच एका साईडने हवा जाऊन गॅस बंद होण्याची शक्यता असते, ती याच्याने टळते. दुसरीकडे आता मी कांदा चिरून घेत आहे. कांदा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. तर बारीक कापलेल्या कांद्यानंतरून मध्ये मध्ये उलटपालट करायचं आहे ते आपलं वांगं, ठीक आहे. आपण इथे माझा आता बघा कांदा चिरून झालेला आहे. दोन मोठी कांदे मी घेतलेले आहेत त्याच्यासाठी, ठीक आहे. कारण कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि मी दोन पद्धतीचं वांग्याचं भरीत तुम्हाला आज दाखवत आहे, त्याच्यामुळं मी दोन मोठी कांदे घेतलेले आहेत. त्याच्याबरोबर हिरवी मिरची घ्यायची आहे तुम्हाला, लसूण परत खूप सारा घ्यायचा आहे, कारण लसणाने जी चव येते भरताला ते कुठल्याच गोष्टीने येत नाही. आणि त्याच्यामध्ये थोडंसं अद्रकचा तुकडा मी घेऊन ते ठेचून घेतलेलं आहे. तुम्हाला हे ठेचूनच घ्यायचं आहे, मिक्सरला वाटून घ्यायचं नाही आहे. जोपर्यंत आपलं वांगं गरम आहे तोच तुम्हाला ते जे वरचं आहे साल काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अजूनही वाफ येत आहे वांग्यातून आणि मग तसंच मी ते सोललेलं आहे. आणि असं मधून कापून तुम्हाला थोडंसं चेक करायचं आहे, एखादा किडा वगैरे तर नाही. आपण छिद्र नाही याचं कन्फर्मेशन आधीच घेतलं होतं, पण कधी कधी छिद्र नसतानाही त्याच्यामध्ये आतमध्ये किडा असू शकतो. आता मी इथं हे घेतलेली आहे लोखंडाची कढाई आहे, तुमच्याकडे जी अवेलेबल आहे तुम्ही ती घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, मोहरी आणि जिरं टाकलेलं आहे, ठीक आहे. तर तुम्ही मोहरी जिरं टाकून झाल्यावर कढीपत्ता टाका. कढीपत्ता चांगला तडतडू द्या, मस्तपैकी नाचला पाहिजे त्यामध्ये. आणि त्यामध्ये मी हिंग टाकलेला आहे. हिंग टाकल्यानंतर जे आपण कुटलं होतं लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची ते याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. ते मस्तपैकी लालबुंद झालं की आपला जो बारीक चिरलेला कांदा होता तो तुम्ही टाकून द्या त्यामध्ये. कांदा चांगला लालजरीत होऊस तोपर्यंत ठेवा. कांदा जसा चांगला परतला, जे वांगं आहे आपलं ते टाका. मला थोडंसं तेल कमी वाटलं इथं म्हणून मी थोडंसं अजून टाकलं आणि त्याच्यामध्ये आपली जी वांगे आहेत ते टाकले. आता त्या वांग्यामध्ये मीठ टाका तुम्हाला वांग्याच्या साईजनुसार, ठीक आहे. आणि एक हळद टाका. मीठ आणि हळद हे पारंपरिक जे आपलं भरीत आहे वांग्याचं त्याच्यामध्ये वापरलं जातं. काही लोकं तर हळद पण टाकत नाही, पण मला कलर आवडतो हळदीचा आल्यावरती टाकल्यावरती जो कलर येतो तो आवडतो मला, म्हणून मी हळद टाकते. काही लोक तेही टाकत नाही. ठीक आहे, <clears throat> तर इथे चांगलं परतून घ्यायचं आहे. कच्चेपणा गेला पाहिजे हळदीचा, बाकी काहीही नाही. त्यानंतर तुम्ही गॅस बंद करून फक्त कोथिंबीर टाकून हे वांगं आहे तसं सर्व करू शकता. तर बघू शकता इथं मी ते वांगं जे आहे काढून घेतलेलं आहे महाराष्ट्रीयन पद्धतीसाठी. आता जी लोकं नॉर्थचे आहेत तर ती लोकं कशी करतात, तर त्याच्यामध्ये ते फक्त का आपल्या ज्या भरीत आहे त्यामध्ये ते फक्त एक टोमॅटो किंवा दोन टोमॅटो आवडीप्रमाणे ॲड करतात आणि लाल मिरची पावडर थोडीशी टाकतात आणि आपला गरम मसाला जो असतो तो टाकतात. त्यांना प्रत्येक भाजीमध्ये कंपल्सरी आहे त्यांचा गरम मसाला आणि त्याच्यामुळं ते गरम मसाला आणि हे टाकून करतात. मी त्याच्यासाठीच जे प्रमाण आहे मिरच्यांचं कमी घेतलं होतं, कारण माझा नवरा कमी तिखट खातो आणि जास्त लागलं की तो बोंबलतो, त्यापेक्षा मी आधीच मिरच्या कमी टाकलेल्या आहेत. त्यानंतर <clears throat> आपण हे झाल्यानंतर टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंतच याच्यामध्ये ठेवणार आहोत. तुम्हाला जर वाटलं मीठ थोडंसं कमी पडेल तर किंचितसं मीठ वरून तुम्ही ॲड करू शकता. टोमॅटो सॉफ्ट झालं की आपण त्याच्यावरती कोथिंबीर घालणार आहोत आणि हे गरमागरम वांगं सर्व करणार आहोत. माझ्याकडे तर आत्ता अवेलेबल होती ती चपातीच, तर तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता. चुलीवरची असेल तर मज्जाच और आहे. आणि साधं जे गावाकडं खातात वांगं चुलीत भाजायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि तेल टाकायचं आणि भाकरीसोबत खायचं. शिळ्या भाकरीसोबत तर अजून चांगलं लागतंय बघा. तर तुम्हीसुद्धा हे वांगीची रेसिपी ट्राय करा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.